Dongargaon railway station. I मला पोलीस स्टेशन जायचे होतं, मी रेल्वे स्टेशनमध्ये आलो. आला रेल्वे स्टेशनमध्ये पोलीसवाला. भाऊ नमस्ते जी. नमस्ते मॅडम, नमस्ते नमस्ते. सांगा सांगा. आईला तुम्ही पोलीसवाले, तुम्ही इथं रेल्वे स्टेशनवर काय करता? काहून तर मॅडम, पोलीसवाले रेल्वे स्टेशनमध्ये येऊ नाही शकत का? <laughs> तसं नाही तसं नाही सर, मला वाटलं की तुम्ही तर पोलीस स्टेशनमध्ये राहिलं पाहिजेत ना, तुम्ही रेल्वे स्टेशनवर कसे काय? काय नाही मॅडम, काम होता म्हणून आलो होतो. सांगा तुम्ही, तुम्हाला कसलं काम आहे माझी? <laughs> काय नाही, मला पण पोलीस स्टेशन जायचं होतं. हो का? कसलं काम होतं तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये सांगा. सर माझं सामान होता रेल्वे स्टेशनवर, चोरी गेला, त्याचीच कंप्लेंट करायची होती मला. तर मॅडम एक काम करा ना, RPF काय तुमच्यासाठी, RP अरे रेल्वे पोलीस आहे ना, त्याच्याकडे जायचं, आमच्याकडे काय यायचं तुम्ही? काय पोलीस पोलीस असते, रेल्वे असो की कोणचीच असो, पण पोलीस स्टेशनमध्ये जा लागते ना कंप्लेंट करायला, म्हणून येतो तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये. बरं झालं तुम्हीच भेटल्या तर. हो मॅडम, जर रेल्वे स्टेशनवर तुमचं काही सामान वगैरे चोरी जाते, हरवते, तर तशा कारणानं काय करायचं, रेल्वेची पोलीस असते RPF, त्याच्याकडे जायचं. तुम्ही काय करता तर मग तुम्ही करा ना मदत माझी. बरं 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 बरं, बोला बोला, तुमचे नाव काय? <laughs> सर माझं नाव आहे शांताबाई गणपतराव आपटे. हं? काय काय काय? शांताबाई गणपतराव आपटे.
सायला, हे तर तीच बाई रे ज्याचा सामान मी चोरला. आणि पोलीसवाला काय करते इथं? ऐ, मला वाटते पोंगी वाजेल माझी.
ए कोण आहे रे तू? इकडे इकडे.
बोला सर, काय झाला?
काय नाव रे तुझा? काय करते इकडे?
सर माझं बंडू नाव आहे. काही नाही सर, इथंच मी झाडू वगैरे लावतो.
झाडू लावतोय? हं? तुझा चेहरा बघून मला असं वाटते का तू चोरीचे कामधंदे करते? हं? खरं खरं सांग.
काय सर, काही बोलता तुम्ही? हं? नाही बा, मी असे कामं गुमं नाही करत सर. मी इथं झाडू झुडू मारते आणि राहते इथं.
अबे तू का रेल्वे मंत्री आहे का इथं झाडू वगैरे मारते तर? हं? एवढी मदत करून राहिला तू रेल्वेची? खरं खरं सांग तू, नाही तर नेते तुला हो दवाखान्यात.
<laughs> नाही ना साहेब, नाही नाही नाही, मी गरीब आहे, मी असे कामधंदे नाही करत.
मग रेल्वे का तुला पगार देते का इथं झाडू लावायचा? हा पोलीस साहेब, हा मला ओळखी ओळखीच्या दिसते. हो, जेव्हा माझा सामान हरवला होता ना, तर याला कुठंतरी बघितला होता मी. हो ए खरं खरं सांग रे, माझं सामान तर नाही चोरला रे तू?
काय मॅडम, काय गोष्ट करता? तुमचं सामान चोरून काय करणार मी? नाही वा, असे काम धंदे नाही करत मी.
ए, खरं खरं सांग, नाही तर नेतो तुला मी. हो.
काय साहेब, गरीब माणसाच्या नादी लागलाय तुम्ही, हं? सांगितलं तुम्हाला, नाही नेलं सामान मी मॅडमचा.
मग तू एवढा घाबरून करायला रे? हा.
सर, तुम्ही आता घाबरवणार तर घाबरणार ना मी, हं? काय सर, गरीब माणसाला आणखी घाबरवताय तुम्ही. मी काही कामं नाही केलं तसले काही नाही.
तू चोरला रे माझा सामान. चल, सामान दे माझं परत, नाहीतर एका चापटीत खाली पाडीन, दुसरी लागूच देणार नाही.
सर, काय डेंजर बाई आहे ही, हं? याचं सामान नाही चोरला मी.
ए, लवकर सामान आणून दे. हो, पोलीसवाला आहे मी, सगळा समजते मले. तूच चोरला या मॅडमचं सामान. चल चल, लवकर सामान आणून दे, नाही तर तुला करतो अंदर.
हो सर, आणून देतो सर, आणून देतो. हो, थांबा थांबा, एकच मिनिट, आलो आलो.